विराजनी आल्या आल्या फेकला बिस्किट पुडा. काय राग आलाय कोणास ठाऊक. का रे बाळा एवढा राग? सकाळ सकाळ बिस्किट खाना, आंघोळ करावा, शाळेत जावा. हा धर बिस्किट. आणि फेकला तर पुन्हा देत नसतो, देत नसतो पुन्हा, द्यायचो नाही, द्यायचोच नाही पुन्हा. आता आलाय राग, चट तिची आई बघून घेईन.
मी पाणी देते.
दीपाली सांग त्याला समजून.
हम्म? दादा गपणार आहे बा.
हे जाऊ का
उद्या त्याचा बर्थडे याव.
उद्या बड्डे म्हणून आज रुसला ना. बड्डे बिड्डे काय बनवायचा नाही.
तर थोडा नाश्ते नेईन म्हणलंय ना.
आणि नाही नाही काय नाही, कुठे न्यायचं नाही आणि काय नाही.
गुलाबजामुन.
गुलाबजामू असं केलं का? हे लय भारी आलाय का तुला गुलाबजांबू?
हा, मला गुलाबजामुन
का बरं आताच का?
हा लय आवडते.
लय आवडतो गुलाबजांबू.
हा,
पण कसा आनंद केला आता कसा हे करीत होता तू?
यम्मीचा.
तू बरं, तर विराजला आवडतोय गुलाबजांबू आणि ते म्हणतोय तिकडूनच पळत आला, पाहिलं इथं बरणी ठुलती आणि त्याने अचानक पाहिली, हो पळत आला मला गुलाबजांबू गुलाबजांबू. त्याला द्यायचा गुलाबजांबू.
काका द्या द्या द्या.
अगोदर विराजला देऊन मिटितो विराजचा नाद. बर, तर आता मस्तपैकी गुलाबजांबू आणला इतका भारी आणि तो द्यायचा विराजला गुलाबजांबू पाचवाला. वाव औ कसा खातो, कसा आहे बघू आत.
कसं
म मम्मीला दाखवून येतो. थांब थांब एक मिनिट, इकडे इकडे दाखव. लाल आहे आतमध्ये. मग आपल्या मम्मीला दाखवून ये, जा पळ. पण असा गुलाबजांबू आणला आणि मी खाल्लाय म्हणा. बघा कसं संध्याकाळचं वातावरण झालंय. इथं आहेत गुलाबजांबू आणि मस्तपैकी आता लावून ठेवतो. तू दूध पी, घे दूध पिऊन लवकर सकाळ सकाळ.
सीता एक चित्र येतोय असा.
काय बघ बघ बघ.
दम्मा आमच्या
हम्म.
मॅडमचं काय बा आवरावरीतच टाइम चाललाय.
घरी येतोय.
काय करते?
आवरावर काय नाही, हे करायचंय, स्वयंपाक करायचंय.
काय स्वयंपाक करायचा आहे?
हा.
बरं बरं. तर संध्याकाळचा पार बघा ना, हा अंधार पडल्यावर झाले पार.
जा पप्पा
आणि आज आनंदीला काय डोस दिले, त्यामुळं दीदी घेऊन फिरतीये.
डोस दिले.
आणि आता अंधार पडतोय म्हणून गी काढायला आणि फिर. दीपालीचं चाललंय काय काम करून स्टॉक.
हे फॅन हवेला.
अरे निघत नाही.
हवेसाठी फॅन चाललाय का? मच्छर चावतोय म्हणून फॅन चाललाय, मिक्सर चाललाय, सगळंच चाललंय.
पिऊन घे.
आणि विराज काय दूध प्याय ना, दूध पी पटकन.
कसं ह्याच्यातली सही नाही निघत बाबा.
शाय निघत नाही वय, अशी काढायची असते. निघली निघली निघली, पी चांगलंय, प्यायची नको. सकाळी ना विराज एवढा त्रास देतोय तर लय त्रास देतोय. मीच आता ते दुकानात गेला, मी पण चाललोय आता दुकानात. बघा तर बघू दुकानात काय चाललंय त्याचं एकदा. विराज आहे ना, विराज सारखा दुकानात पळतो आणि काहीतरी घेत असतो खायला. देऊ खायला कुठं गेला गाड्या, कुठं तरी लपला काय, कुठं कुठं दिसाना बी, खाली नाही, कुठे कुठं गेला काय घेऊ. अय्यो आमचा विराज बघा, विराज काय चाललंय, विराजचा नखरा. विराज अरे काय आहे? अरे गुलाबजांबू खातो, बिस्किट खातो, कुरकुरा खातो, हा
मग तो तू खातो.
अरे सगळंच खातो का दुकानातलं? हा हा, काय माकड आहे का काय तू?
हा. हा.
माकड बी आहे का? माकडावणीच खातो का?
हा.
आणि इकडे चल चल इकडे या, चल. बसलाय कोपऱ्यात जाऊन टुकू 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 खात. हा, अरे भाकर खा ना, भाकर नाही दूध प्यायचं नको.
माझ्या मम्मीला फोन करू.
फोन करतो का मम्मीला? कर बर फोन कर, मम्मीलाच फोन लाव, बोलूनच घे.
मारायला.
काय?
मारायला.
कुणाला मारायला?
तुला.
मला मारायला? मी खात असतो कुरकुरा, आता तुला देतच नसतो मी कुरकुरा. आता विराचा कुरकुरा मलाच खावा लागल.